Adke hospital, Adke foundation Solapur व आसामी इंडियन यांच्या संयुक्त विद्यमाने 7 दिवसीय इलिझारोव्ह फेलोशिप या कार्यशाळेचा शुभारंभ हॉटेल प्रथम सोलापूर येथे झाला. कार्यशाळेचे उद्घाटन सोलापूरचे जगप्रसिद्ध अस्थिरोगतज्ञ डॉक्टर कांतीलाल डागा यांच्या हस्ते व रेव्हरंड फादर विकास रणसिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. एलिझारोव्ह हे एक अतिशय प्रगत रशियन अस्थिरोगावरील तंत्रज्ञान असून अस्थिरोगावरील 80% व्याधींवर यामुळे अतिशय अचूक, प्रभावशाली व खात्रीलायकरित्या विना रिचफाड उपचार करता येतात. या 7 दिवसीय कार्यशाळेमध्ये आडके हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध अस्थिरोग व इलिझारोव्ह तज्ज्ञ डॉक्टर संदीप आडके हे जगभरातील अस्थिरोग तज्ज्ञांना या तंत्रज्ञानाचे सखोल प्रशिक्षण देणार आहेत. या कार्यशाळेचे 10वे वर्ष असून जगातील 7 दिवसांमध्ये फेलोशिप देण्याचा पहिलाच अत्यंत यशस्वी प्रयोग डॉक्टर संदीप आडके व त्यांच्या आडके हॉस्पिटलने केला आहे. या कार्यशाळेसाठी भारतातील कानाकोपऱ्यातून तसेच श्रीलंका, कॅमेरून, बुगांडी, इथिओपिया, सुदान अशा अनेक आफ्रिकन देशातून अस्थिरोग तज्ज्ञांनी शिकण्यासाठी नोंद केलेली आहे. आज सोलापुरात विमानसेवा नसताना सुद्धा जगभरातून हे तंत्रज्ञान शिकण्यासाठी अस्थिरोग तज्ज्ञ सोलापुरात येतात. ही सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. ही कार्यशाळा संपन्न करण्यासाठी डॉक्टर डायना आडके व आडके हॉस्पिटलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी प्रयत्न केलेले आहे. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व अर्जंट मोबाईल रिपेअरिंग, CCTV व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, HD camera, IP camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त 1199 मध्ये. त्यासोबत मिळवा HD glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त 1199 मध्ये, तेही 30 मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क 9168713310.